नमस्कार. माझी प्रारतना या मराठी चित्रपटासाठी पद्मशाली बंधू भगिनींना आवाहन. भिवंडीतील पद्मशाली समाजाचे पदाधिकारी व सामाजिक कार्यकर्ते यांनी माजी मराठी चित्रपट सहनिर्माते श्री वेणू आडेप यांचे भिवंडीत आगमन करून सर्वांचे कौतुक केले. नऊ मे रोजी महाराष्ट्रातील सर्व चित्रपटगृहांमध्ये प्रदर्शित होणारा माझी प्रारतना हा चित्रपट सर्वांनी आवर्जून पाहावा असे आवाहन केले आहे. तसेच मुंबईच्या ठाण्यातील ही पद्मशाली मुलगी अनुषा आडेप या चित्रपटात मुख्य भूमिकेत आहे. त्यामुळे अखिल पद्मशाली समाज भिवंडीच्या पदाधिकारी यांनी सर्वांना चित्रपट पाहण्याचे आवाहन केले आहे. त्यांचे आणखी काय म्हणणे आहे, ऐकूयात त्यांची मते.
महाराष्ट्राच्या उभारणीमध्ये तेलुगू समाजाचाही फार मोठा रोल आहे. आता आपल्या तेलुगू समाजाची आपली महिला स- अनुषा आडेप ही आज या माझी प्रारतना या पिक्चरमध्ये काम करत आहे. खास करून मराठी सिनेमा दृष्टीमध्ये फार कमी लोक पुढे येतात. आपल्या समाजाची मुलगी आज या पिक्चरमध्ये ॲज ए हिरोईन काम केलेले, एक अकाल्पनिक प्रेमकथा याच्यामध्ये दा दर्शवण्यात आलेली आहे. एका जे डायरेक्टर आहेत आपले पद्मनाभम पद्मराज नायर यांनी याच्यामध्ये फार मेहनत घेतली.
पद्मराज नायर.
त्याच्यामध्ये एक लोक तर वेट वाढवतात, यांनी या ठिकाणी त्यांचा स्वतःचं वजनसुद्धा या पिक्चरसाठी कमी केलेलं आहे. आणि अशा खूप सुंदर पिक्चर आपल्या महाराष्ट्रामध्ये आपल्या तेलुगू समाजाच्या मुली जी या ठिकाणी अ, मुख्य पात्रामध्ये आहे, त्यांची आई सुद्धा त्याच्यामध्ये को रोलमध्ये, त्यांचे वडील को प्रोड्युसरमध्ये म्हणून याच्यात काम केलेलं आहे. मी तमाम महाराष्ट्रातल्या पद्मशाली जनतेला एक विनंती करतो, एक कोटी जनता आपली आहे, प्रत्येकाने हा पिक्चर पाहिला पाहिजे आणि आपल्या समाजाच्या मुलीला प्रोत्साहन दिला पाहिजे असे मी सर्वांना आवाहन करतो. त्याचबरोबर यो पिक्चर जो आहे नऊ मेजी मे रोजी रिलीज होते. मराठी पिक्चर पिक्चरसृष्टीमध्ये जे नवीन कलाकार येतात यांना प्रोत्साहन देण्यासाठी प्रत्येक मराठी माणसांनी हे पिक्चर पाहावा असं सर्वांना मी विनंती करत आहे. धन्यवाद.